मुंबई शहराच्या विकासात महत्त्वाचा वाटा आणि मुंबईकरांच्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व असणारी उपनगरीय लोकल आज शंभर वर्ष पूर्ण करत आहेत. तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी चार डब्यांच्या पहिल्या विद्युत उपनगरीय लोकलनं तेव्हाचे व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला दरम्यान सोळा किलोमीटरचा प्रवास केला होता. या घटनेला सोमवारी शंभर वर्षे आज पूर्ण झाली आहेत. या शताब्दी वर्षानिमित्त मध्य रेल्वेनं ठाणे स्टेशन येथे जुनी लोकल रेल्वेपासून ते आताची वंदे भारत विद्युत रेल्वे आणि ध्वजाची रांगोळी काढली. तसंच या ठिकाणी इलेक्ट्रिक इंजिन आणि पार्टचंही प्रदर्शन लावण्यात आलंय. कोळशाचं इंजिन सोडून मध्य रेल्वेच्या व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला स्थानक या दरम्यान पहिली उपनगरीय रेल्वे विजेवर धावली होती. वाफेवर चालणाऱ्या इंजिनपासून पंधराशे व्होल्टेज डी सी प्रणालीवर धावणाऱ्या इंजिनचा चार डब्यांसह प्रवास सुरू झाला आणि भारतीय रेल्वेच्या विद्युतीकरणाला सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्ठावीसपर्यंत हार्बर मार्गावर चार डब्यांची लोकल आणि मुख्य मार्गांवर आठ डब्यांची लोकल धावत होती. एकोणीसशे पंचवीस ते दोन हजार पंचवीस अशा लोकलच्या शंभर वर्षानिमित्त ठाणे स्टेशन येथे रेल्वेचा विद्युत विभागाच्या वतीनं रांगोळी तसंच इलेक्ट्रिक इंजिन आणि पार्टच्या प्रदर्शनाला नागरिकांनी भेट देत पाहणी केली.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
घर विकत घेणं परवडत नसल्यामुळे ठाणे मुंबईतील मराठी माणूस हा बाहेर फेकला जात असल्यानं मराठी माणसाला पुन्हा ठाणे मुंबईत आणण्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. मात्र याच मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा विकास आराखडा ठाणे महापालिकेनं तयार केला असून डीपीमधील नियोजित रस्त्यामुळे कळव्यातील चाळीस अधिकृत इमारतींवर बुलडोझर फिरण्याची शक्यता आहे. या संदर्भात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा डीपी प्लान रद्द करण्याची मागणी केली असून सर्व रहिवाशांसोबत या विरोधात संघर्ष करण्याची भूमिका आव्हाड यांनी घेतली आहे.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत ठाणे शहराचा नवीन विकास आराखडा ठाणे महापालिकेनं प्रसिद्ध केला. हा विकास आराखडा शहरातील अनेक प्रभागांना उद्ध्वस्त करणार असल्याचं समजताच हा विकास आराखडा आता वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. कळव्यातील सुदामा, त्रिमूर्ती, एन एम सोसायटी आणि सह्याद्री या अधिकृत इमारतींच्या परिसरातून रस्त्यांचं आरक्षण टाकण्यात आले. त्यामुळे या विकास आराखड्याला पुन्हा नागरिकांनी विरोध केलाय. स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या परिसरात जाऊन संतप्त नागरिकांची भेट घेतली आहे. महापालिकेचा नवीन विकास आराखडा कळवा खारेगाव परिसराला उद्ध्वस्त करणार असल्याचा आरोप करत रस्त्याच्या आरक्षणाला आमदार आव्हाड यांनी पुन्हा एकदा कडाडून विरोध केलाय. गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरात मराठी माणूस अस्तित्व टिकून आहे. या सर्व सोसायट्या अधिकृत असून मुठभर बिल्डरांसाठी कळवा उद्ध्वस्त करण्याचा डाव आखला जात असल्याचा आरोपही यावेळी स्थानिक नागरिकांनी केला. तसंच नवीन विकास आराखडा बनवताना कोणत्याही प्रकारे अभ्यास करण्यात आला नाही. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी अत्यंत निष्काळजीपणानं हा विकास आराखडा बनवला असल्याचा आरोप आव्हाड यांनी यावेळी केला.
आणि आमचा क्लस्टरला जोपर्यंत तुम्ही आम्हाला क्लस्टर समजून सांगत नाही तोपर्यंत विरोधच आहे. आणि दादागिरी बंद करा क्लस्टरच्या नावाने. सर्वसामान्यांना गृहीत धरू नका. सर्वसामान्यांचा उद्रेक काय असतो ह्या देशाने अनुभवलेला आहे. सत्ता हे सर्वस्व नाही, सत्ता ही काही कालापुरतीच असते, नंतर जिवंत असतात फक्त ती ही माणसं जी लोकशाही जिवंत ठेवतात. तेव्हा हे सगळे प्लॅन आहेत, हे तुम्ही बघून घ्या. आमचा डेव्हलपमेंट प्लॅनला विरोध आहे. Development plan should be planned, it should not be unplanned. Me guarantee देतो की तुमचा प्लॅनर जो बनवतो, अर्बन प्लॅनर जो असतो, जो हे बनवतो, तो कधी इथे येऊनच गेलेला नाही. हे आजकाल नवीन आलं गुगल, हवेतनं बघायचे मॅपिंग, जी पी एस, मग ते एनलार्ज कर रे, मग तो एनलार्ज करतो, हा तो रस्ता असा बसव, त्याला कळतच नाही ते बिल्डिंग. बिल्डिंगच्या मधनं प्लॅन पास बिल्डिंग या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत, यांच्यामधनं रस्ते काढाल. धन्य आहे त्या ठाणे महानगरपालिकेच्या बुद्धिमान माणसांना ज्यांनी या डीपीसाठी मंजुरी दिली आणि महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या सगळ्यांना आमचा सगळ्यांचाच नमस्कार आहे.
नियमांचं उल्लंघन करून विरुद्ध दिशेनं येणाऱ्या वाहन चालकांना चाप बसवण्यासाठी ठाणे वाहतूक शाखेनं टायर किलर बसवलेत. स्टेशन परिसरातील पंजाब नॅशनल बँकेसमोर प्रायोगिक तत्वावर आज पहिला टायर किलर बसवण्यात आला असून नियमांना पायदळी तुडवणाऱ्यांना चांगलाच दणका बसणार आहे.
स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडी, विरुद्ध दिशेनं वाहतूक, रिक्षा चालकांची मुजोरी आणि अपघात या सर्व बाबींना आळा घालण्याकरिता वाहतूक शाखेनं ठाणे महापालिकेच्या मदतीनं ठाण्यात पहिल्यांदाच टायर किलर ही संकल्पना राबवली आहे. लवकरच ठाणे शहरातील विविध ठिकाणी अशा प्रकारचे टायर किलर बसवण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक रोहिणी पवार यांनी दिली आहे. या टायर किलरवरून विरुद्ध दिशेनं प्रवास केल्यास टायर पंक्चर होऊन मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे वाहन चालकांनी विरुद्ध दिशेनं प्रवास करणं टाळावं असं आवाहन यावेळी रोहिणी पवार यांनी केलंय.
त्या ठाणे आयुक्तालयात पहिल्यांदा आपण हा उपक्रम राबवतो आहे. याच्यामुळे वर्दळीच्या काळात प्रत्येक नागरिकाला फायदा होणार आहे, वाहतुकीचा खोळंबा होणार नाहीये. शिवाय आपण अनेकदा उपाययोजना करून देखील तीन चाकी वाहने जे आहेत ते ह्या ठिकाणी रॉंग साईड जाऊन मोठ्या प्रमाणात हा रस्ता जाम करतात, ब्लॉक करतात, त्याचा सर्वांनाच त्रास होत असतो. तर त्या दृष्टीने आपण या ठिकाणी प्रायोगिकरित्या लावलेला आहे. सदरचा सदरचा उपक्रम हा सगळ्यांसाठी फायदेशीरच आहे. आपण बघू शकतात या ठिकाणी योग्य असा फुटपाथ दिलेला आहे. पादचारी यांना, वयस्कर आहेत, महिला आहेत, लहान मुले आहेत, त्यांनी देखील फुटपाथचा वापर करावा. ज्या ठिकाणी वाहने आहेत त्या ठिकाणी रोड क्रॉस करू नये, त्यांनी फुटपाथ बनवून जर टाळे केली आणि अशा प्रकारचे जे टायर किलर आहे तो उपक्रम जर आपण योग्यरित्या त्याला सहकार्य केलं तर नक्कीच रॉंग साईडने जे मोठ्या प्रमाणात वाहतूक खोळंबा होतो तो शंभर टक्के बंद होईल.
काल ज्युपिटर हॉस्पिटल येथे राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि रुद्रांश शिंदे यांच्या संयुक्त वाढदिवसाच्या निमित्तानं शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तथा आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या वतीनं हृदयाला छिद्र असलेल्या लहान मुलांची मोफत टू डी इको तपापासणी आणि हृदय शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या आठ वर्षांपासून शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक आरोग्य शिबिरं आयोजित केली जातात. त्यापैकी एक हृदयाला छिद्र असलेल्या लहान मुलाची मोफत टू डी इको तपासणी आणि हृदय शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं.
काल झालेल्या या शिबिरात तब्बल शंभर मुलांची टू डी इको तपासणीही करण्यात आली. त्यापैकी अठरा मुलांना हृदय शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्याचं ज्युपिटर हॉस्पिटलचे डॉक्टरांनी सांगितलं. हे शिबिर खास असल्यानं बुलढाणा येथून आलेल्या एका बाळाची शस्त्रक्रिया आज करण्यात येणार असून या बाळाला काल ॲडमिटही करण्यात आलं, अशी माहिती डॉक्टर टीमनं माध्यमांशी बोलताना दिली आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थिती दर्शवली. एकनाथ शिंदे यांनी सर्व उपस्थितांना शुभेच्छा देत बालकं लवकरात लवकर बरी व्हावीत यासाठी प्रार्थना केली. सोबतच शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन करत असलेल्या कार्याचंही कौतुक केलं. उपस्थित डॉक्टर्स आणि नर्सिंग स्टाफचे आभार मानत हीच सेवा ईश्वर सेवा असल्याचंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला माजी आमदार शहाजी बापू पाटील, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनचे अध्यक्ष विलास जोशी, शिवसेनेचे सचिव सुशांत शेलार, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हाप्रमुख निखिल बुडजुडे, युवा सेनेचे बाजीराव चव्हाण तसंच इतर मान्यवरही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
बोलू?
हा सर, अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस असेल, श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस असेल, स्पेशली मुख्यमंत्र्यांची षष्ठाब्दी पूर्ती या निमित्ताने आजपासून अ, वर्षभर कार्यक्रम आहेत, काय सांगाल?
नमस्कार, अ, सर्वांना ससनाय जय महाराष्ट्र. राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या संयुक्त वाढदिवसाच्या निमित्ताने आज ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये ज्या लहान मुलांना हृदयाला छिद्र आहे, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये A S D V S D म्हणलं जातं, अशांच्यासाठी मोफत टू डी इको तपासणी आणि मोफत हृदय शस्त्रक्रिया कॅम्पचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलं होतं. अ, मला प्रामुख्याने या ठिकाणी सांगायचं की आज अ, हे आठवं वर्ष आहे आणि सोळावं आरोग्य शिबिर आहे. गेले आठ वर्ष सातत्यपूर्ण वर्षातून दोन वेळेला अशा पद्धतीनं ज्युपिटर हॉस्पिटल यांच्या सहकार्यानं मोफत टू डी इको तपासणी आणि मोफत हृदय शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात येतं. प्रत्येक शिबिरामध्ये साधारणतः दीडशे पर्यंत या मुलांची नोंदणी होते आणि त्यांच्या मोफत सर्जरी या शिबिराच्या निमित्तानं पार पडतात. गेल्या आठ वर्षामध्ये पाच हजारपेक्षा अधिक लहान मुलांच्या मोफत हृदय शस्त्रक्रिया या ज्युपिटर हॉस्पिटलच्या सहकार्यानं शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या पाठपुराव्यामुळं या ठिकाणी यशस्वीपणे करण्यात आम्हाला यश मिळालंय. या निमित्तानं एकनाथ शिंदे साहेबांचा साठावा वाढदिवस असल्यामुळे आपण एकनाथ हिरक आरोग्य वर्ष साजरं करत आहोत आणि या संपूर्ण वर्षभरामध्ये दर आठवड्याला, दर महिन्याला विविध जिल्ह्यांमध्ये आरोग्यविषयक उपक्रम आपण या ठिकाणी राबवणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्यानं साठ हजार नागरिकांची आरोग्य तपासणी, साठ हजार मोतीबिंदू मोफत शस्त्रक्रिया, साठ ठिकाणी भव्य महाआरोग्य शिबिर, साठ हजार वृक्ष लागवड अशा पद्धतीचे विविध उपक्रम आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या एकनाथ शिंदे साहेबांच्या साठाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेले आहेत. माझी महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना विनंती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून मोफत दिव्या दिव्यांग बांधवांना मोफत कृत्रिम अवयव शिबिर असतील, हातपाय वाटप शिबिर असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी जे जे उपक्रम आरोग्यविषयक सुरू आहेत त्या उपक्रमांचा आवर्जून लाभ घ्यावा असं विनम्र आवाहन मी या निमित्ताने करत आहोत. यासोबतच नऊ फेब्रुवारी रोजी एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण टेंभी नाक्यावर देखील आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या संपूर्ण उपक्रमासाठी आम्हाला पाठपुरावा करणारे, मदत करणारे आदरणीय शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कार्याध्यक्ष राम राऊतजी, निखिल बुडजडेजी, बाजीराव चव्हाणजी तसेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनचे सर्व निस्वार्थी काम करणाऱ्या रुग्णसेवकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.